की सगळ्याला मूळ कोण असेल तर भगवान शिव आहे. आणि त्या भगवान शिवाचे तुम्ही आम्ही लेकरं आहोत. आपण अंश कोणाचे आहोत? भगवान शिवाचे. अमृतस्य वयम पुत्रा, आम्ही जन्माला येणाऱ्या किंवा मरणा पावणाऱ्या देवाचे पुत्र नाहीत. आपण अजरामर असणारा, ज्याला जन्मही नाही ज्याला मृत्यूही नाही, अशा देवाचे पुत्र आहोत भगवान शिवाचे. अमृतस्य वयम पुत्रः. मला सांगा, सगळ्या देवांचाही देव महादेव कुठे आहे? तुमच्या गळ्यात आहे की नाही? मग मला सांगा, गळ्यात आपल्या जवळ असताना मग इतर भटकायची काय गरज आहे? तिकडे जायची गरज आहे का? सगळ्या देवांचा बाप महादेव. मला सांगा, आता बापच आपल्या जवळ असल्यावर पोरायकडे नातवायकडे जायची गरज आहे का? म्हणून उपासना करत असताना, भक्ती करत असताना त्या भक्तीमध्ये निष्ठा असणं फार गरजेचं आहे. नुसती श्रद्धा असून जमत नाही बरं. श्रद्धा कधी परिवर्तित होणारी असते, श्रद्धा कधी बदलणारी असते. या देवाकडे गेले की वेगळी श्रद्धा, लगेच त्या मंदिरातून दुसऱ्या मंदिरात गेले की लगेच श्रद्धा वेगळी होती, है की नाही? या महाराजाकडे गेले की श्रद्धा वेगळी, दुसऱ्या महाराजाकडे गेले की दुसरी, असं घडतंय की नाही? श्रद्धा बदलणारी असते, परंतु त्या श्रद्धेला जर विश्वासाची जोड असेल तर ती श्रद्धा फळाला येत असते. विश्वास आणि श्रद्धा या दोन्हीचा समन्वय करून ज्या साधक कर साधना करणारा साधक एक निष्ठेने उपासना करेल त्याची भक्ती फळाला येत असते. परमात्मा त्याच्या जीवनामध्ये त्याला प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून आपल्यामध्ये भक्तीचा बाजार न व्हावा, आपल्याला आत्मविकास आपला व्हावा, याच जन्मामध्ये हा जीव जीव न राहता शिव व्हावा, म्हणून हा लिंग उपासनेचा मार्ग आपल्या आचार्यांनी निर्माण केला आहे. कशासाठी केला? आपलीच या जगामध्ये सगळेच शिवभक्त आहेत आणि आपणही शिवभक्त आहेत. सगळं जगत भगवान शिवाला मानते. आता सध्या शिवभक्तांची कमी आहे का? मध्यंतरीच्या काळात जराशी ग्लानी आली होती, पण आता सध्या ग्लानी आहे का? आमच्या प्रदीप मिश्रानं सगळ्याला शिवभक्त करून टाकले आहे की नाही? सध्या एवढे शिवभक्त झाले, भगवान शिवाला मानणार नाही असा कोणी भक्त सापडेल का? कोणी सापडत नाही. पण या सगळ्या शिवभक्तामध्ये विशेष करून वीरशैवांना शिवभक्त मानल्या जाते श्रेष्ठ. काय कारण आहे? भगवान शिवाचं प्रतीक असणारं इष्टलिंग सदैव आपल्या गळ्यात धारण करून त्याची उपासना करणारा, भगवान शिवा व्यतिरिक्त अन्य देवतांना न भजणारा कोणता साधक असेल त्याला वीरशैव लिंगायत म्हणतात. म्हणून तो श्रेष्ठ शिवभक्त आहे.
उगाच श्रेष्ठ नाहीत आपण. शिवभक्त रावण सगळ्याला माहिती आहे की नाही? रावणाच्या कथा सगळ्याला माहिती आहे. रावण सगळ्या भक्तामध्ये शिवभक्त म्हणून श्रेष्ठ होता. रावणासारखा शिवभक्त झाला नाही आणि पुढे होणारही नाही. रावणाच्या नंतर मात्र तुमचा आमचा नंबर आहे कशामध्ये? श्रेष्ठ होण्यात. बरं, तुम्ही म्हणताल महाराज आम्ही का राक्षस आहे का, आसुर आहे का? आसुरी काम करण्यात आपण श्रेष्ठ नाही. रावण जसा शिवभक्त कट्टर होता, निष्ठावान होता, त्याची भक्ती एवढी महान होती की भगवान शिवाचं आत्मलिंग आणण्याचं सामर्थ्य त्याच्या भक्तीत होतं. एवढा महान शिवभक्त होता. तेवढ्याच प्रकारचं त्याच भगवान शिवाचं प्रतीक असणारं इष्टलिंग सदैव हृदयावर धारण करून त्याची उपासना करणारा जो शिवभक्त आहे वीरशैव, त्याला श्रेष्ठ असं म्हणल्या जातं. मग गळ्यातलं लिंग कधी काढता कामा नाही. कुठे बाहेर पार्टीला गेलो तरी काढायचं नाही, हॉटेलमध्ये जेवायला गेलो तरी काढायचं नाही. आणि दोन पथ्ये पाळायचे. मांसाहार कधीही आयुष्यात करायचा नाही आणि मद्यपान, या दोन गोष्टी आपल्या धर्माला वर्ज्य मानलेल्या आहेत, अत्यंत वर्ज्य मानलेल्या आहेत. ते आपल्यामध्ये त्याला कुठेच तडजोड नाही, थाराच नाही आहे. दोन गोष्टी ज्या वर्ज्य आपल्या धर्मानं निषिद्ध केलेल्या आहेत त्या कधीही आपल्या आयुष्यात त्याला स्पर्श होता कामा नाही. म्हणून दोन गोष्टी आपण वाचवाय. बाकी सदैव गळ्यात इष्टलिंग ठेवा. सोड आता सोड कल्पना ही मनाची, अंगावरी लिंग तुझ्या भीती कुणाची. गळ्यामध्ये असणारा भगवान परमात्मा ते सदैव रक्षण तुमचं करतो, तुम्हाला कशाचीच भीती नाही. म्हणून आपल्यामध्ये भूत बाधा करणी अमुक ढमुक या गोष्टी काहीच नाही. गळ्यात लिंग घाला, रात्री बेरात्री स्मशानभूमीतून जा, कुठेही जा, काही कोणी आपल्याला भूत मागं लागत नाही आणि प्रेत मागं लागत नाही. पण त्या आमोशाला आपल्याला धरत नाही आणि पौर्णिमाला धरत नाही. सगळ्यात श्रेष्ठ मार्ग आहे उपासनेचा आणि निर्भीडपणे मार्ग आहे भगवान शिवाला हृदयावर धारण करून त्याची उपासना करण्याचा. आता धर्माचं मूळ लक्षण काय आपल्याला कळालं. मग लिंग घालताल की नाही? सगळेजण धारण करताल की नाही लिंग? हो म्हणा, नाही तर नाही म्हणा. माझ्या समोर तर हो म्हणा, बाकी काय. लिंग धारण करताल ना सगळे? कधी मध्ये काढून ठेवताल ना? आता धर्माचं लक्षण कळालं. आता ज्या भगवान शिवाचे आपण भक्त आहोत, मला सांगा, आपण ज्याचे भक्त आहोत, ज्याचे लेकरं आहोत, आपल्या बापाला जे आवडल त्याप्रमाणे आपण वागलो तर आपल्याला आशीर्वाद भेटेल की नाही?
एक पत्नी एक पती प्रसन्न व्हावा यासाठी तिच्या त्या पतीच्या आवडी निवडी जपते की नाही, त्याच्या इच्छेप्रमाणे राहते की नाही? आपला जर नवरा, आपला पती जर आपल्यावर प्रसन्न झाला तर आपल्याला कशाचीच कमतरता राहणार नाही. बरोबर आहे की नाही? मग मला सांगा, आपल्याला जन्म देणारा, आपल्याला घडवणारा, आपलं पालन पोषण करणारा भगवान शिव, त्याच्या मनात त्याला जे प्रिय आहे त्याप्रमाणे जर आपण आचरण केलं तर भगवान शिव प्रसन्न होतील की नाही? मग भगवान शिवाला प्रिय काय? भस्म. काय आवडते भगवान शिवाला? भस्म आवडतो. आणि भस्म तीन बोटानं लावायचं. करंगळी आणि अंगठ्याच्या मधातले जे तीन बोटं आहेत, तर्जनी, मध्यमा, अनामिका. लक्ष द्या इकडं, तीन करंगळी आणि अंगठ्याच्या मधातले तीन बोटं आहेत, तर्जनी, मध्यमा, अनामिका. सत्व रत्व सत्व रजतम गुरुलिंग जंगम आणि ब्र गुरु ब्रह्मा विष्णू महेश या तिन्हीचं प्रतीक आहे. या तीन बोटांना चरचरीत कपाळावर भस्म लावायचं. काडीनं कोरून करून मेकअप करायचा नाही. असं नाकावर एक लावायचं नाही. नाकावर लावतात कुठं? नाकात काय? मला सांगा, तीन बोटं बसेल एवढं कपाळ देवानं दिलंय की नाही आपल्याला? खोटं असं वाटत असेल तर माप घेऊन बघा. आपल्याला का पैसे लागायले की माप घेऊन बघा, बरोबर तीन बोटं बसतात की नाही? मग तीन बोटं बसायसारखं कपाळ कोणा दिलंय? देवानं दिलंय. मग ज्यांना दिलंय त्याच्या नावानं लावा लागेल की नाही? तीन बोटाने चरचरीत कपाळावर भस्म लावायचं. काडीनं कोरून कारून मेकअप करायचा. लग्नाला जाताना पुसून टाकायचं हो का? शॉपिंगला जाताना मोडून टाकायचं नाही. स्वाभिमानाने गर्व से कहो हम शिवभक्त आहे, है की नाही? चरचरीत तीन बोटानं भस्म लावायचं. पंधरा ठिकाणी भस्म सांगितले लावण्याचे. किती? पंधरा. आता पंधरा ठिकाणी चोवीस तास आपल्याला भस्म लावणं शक्य नाही. मग सकाळी आपण स्नान केल्यावर देवघरात गेल्या तर तर पूजेला इष्टलिंगाला बसण्याच्या वेळेस पंधरा ठिकाणी मात्र भस्म लावायचं. डोक्यावर, कपाळावर, कंठावर, छातीवर, पोटावर, बाहूवर, कोपऱ्यावर, मनगटावर, दोन्ही कानावर आणि पाठीवर असे पंधरा ठिकाणी भस्म लावायचे. दिवसभरात राहील असं सदैव चरचरीत कपाळावर आपल्या मात्र भस्म ठेवायचं. बिना भस्माचं कोणी राहता कामा नाही. लहान लेकरापासून तर मोठ्यापर्यंत. शाळेत जायचं असेल तरी भस्म लावून जा, कॉलेजला जायचं असेल तरी भस्म लावून जा, नोकरीला जायचं असलं तरी भस्म लावून जा. आपण ज्या धर्माचे आहोत त्याचं आचरण स्वाभिमानाने करायचं, लाज बाळगायची नाही. मला सांगा, मनमोहन सिंग कोण होते?
शीख होते की नाही? पंतप्रधान होते की नाही? पंतप्रधान जरी असले तरी पगडी दाढी इकडं सोडलं का? त्याने त्यांचा धर्म सोडला का? आचरण सोडलं का? मग आपण आपल्या धर्माचं आचरण करायला लाज कशी बाळगायची? ज्या धर्माचे जे अनुयायी आहेत त्या धर्माचं आचरणशील करणारे असतील त्या धर्मा त्याच्या आचरणावरून त्याची ओळख असते. आपण मनमोहन सिंगला त्यांच्या आचरणावरून ओळखले की नाही शीख समाजाचे? एखादा आपल्या आजूबाजूला मुस्लिम समाजाचा असतो, आपला परिचय नसतो, पण त्याच्याकडे पाहिल्याबरोबर आपण काय म्हणतो, हा मुस्लिम समाजाचा. कशामुळं? त्याच्या आचरणावरून. आचरणावरून धर्माची ओळख असते आणि धर्म मजबूत होत जात असतो. म्हणून आचरण फार महत्वाचं आहे. चरचरीत भस्म लावायचं, भस्म मोडायचं नाही. भस्म का लावायचं? आपण ज्या कुळात जन्माला आलो म्हणून नाही, भस्म लावण्यामागे एक विज्ञान आहे. कळत न कळत आपल्या वाणीनं, आपल्या हातानं, आपल्या पायानं जे पाप कर्म घडतात, वाईट कर्म घडतात, कळत न कळत ते वाईट कर्म, पाप कर्म जाळून टाकण्याचं काम आपल्या कपाळावर लावलेलं भस्म करत असते. म्हणून भस्म लावायचं सदैव. आपल्या बुद्धीमध्ये कधी वाईट विचार येऊ देत नाही, नाही, सदैव सकारात्मकता, पॉझिटिव्ह विचार देते त्याला, म्हणून भस्म धारण करायचं. भस्माचं फार मोठं महत्व आहे. आता भस्माच्या प्रक्रिया काय आहे ते आपण नंतर सत्संग आपले नेहमी या ठिकाणी प्रवचन मालिका सत्संग होत असतात. आजकाल या सुविधा फार सोप्या झाल्यात. घरी बसल्या बसल्या सुद्धा मोबाईलवर आपल्याला कीर्तन, प्रवचन, सत्संग ऐकायला मिळतात मिळतात की नाही? आता आपला आजचा कार्यक्रम हे सगळा लाईव्ह चालू आहे. श्री पलसिद्ध संस्थान या नावाच्या यूट्यूब चॅनलवरही, फेसबुकवरही आहे आणि एस पी एन चॅनल, दोन तीन चॅनलवरही कार्यक्रम चालू आहे. जवळपास लाखो लोक या ठिकाणी लाईव्ह बघतात. असं सांगण्याचा संदर्भ एवढाच की आजकाल आपलं धर्माची माहिती, आपल्या धर्माचं ज्ञान आपल्याला घरी बसल्या बसल्या आपल्या बोटामध्ये आलंय. आता आले की नाही? पण ते आपलं आपण प्रवचन कधी ऐकत नाही, सत्संग ऐकत नाही, कीर्तन ऐकत नाही. आपण रिकाम्यात बा त्या मालिका लावत बसतो, कुठं भानगडी करत बसतो, आहे की? जे आपलं आत्मविकास वाढवण्याचा जे ज्ञान असेल तेच आपण या ठिकाणी श्रवण केलं पाहिजे. भस्म झालं की नाही? आता भगवान शिवाला रुद्राक्ष आवडतो. काय आवडते भगवान शिवाला? कोणतं फळ आवडते? रुद्राक्षाचं फळ आवडते. रुद्राक्ष एक, पाच किंवा एकशे आठ मण्याची माळ प्रत्येका शिवभक्तांनी गळ्यात घालायची. रुद्राक्षाच्या माळी व्यतिरिक्त वीरशैव लिंगायत शिवभक्तांनी दुसरी माळ गळ्यात घालू नये. रुद्राक्षाच्या मण्या व्यतिरिक्त दुसरा मणी कोणताही गळ्यात घालू नये. आजकाल आमच्या छोट्या छोट्या मुला मुलीच्या गळ्यामध्ये आमच्या माऊल्या डायमंड, कोणते पांढरेन हिरवेन खडे घालतात, है की नाही? ते कोणतेही खडे मणी घालायचे नाही. रुद्राक्षाचा मणी घाला, सातमुखी घाला, पाचमुखी घाला, अकरामुखी घाला, त्याचं वेगवेगळे परिणाम आहेत.
त्याला शिक्षणामध्ये चांगली प्रगती व्हावी, त्याची बुद्धी वाढावीसाठी सहामुखी घाला, चांगली गोष्ट आहे. विविध प्रकार या ठिकाणी रुद्राक्षाच्या मण्याचे परिणाम आहेत. रुद्राक्षाचा मणीच गळ्यात घालायचा, रुद्राक्षाची माळ दुसरी माळ घालायची नाही. याचा अर्थ आपल्या दुसऱ्या माळीला विरोध आहे का? मण्याला विरोध आहे का? आपला कशालाही विरोध नाही. ती माळ ज्या उपासना मार्गातील साधक असतील त्यांच्यासाठी पवित्र आहे. आपण वीरशैव लिंगायत आहोत, आपल्यासाठी रुद्राक्षाची माळ पवित्र आहे. रुद्राक्षाची माळच गळ्यात घालायची, त्याच्या व्यतिरिक्त दुसरी माळ गळ्यात घालायची नाही. आणि आता भगवान शिवाला बेल आवडतो, सदैव आपल्या पूजेमध्ये बेल असला पाहिजे. बिना बेलाची पूजा कधीही करू नये. त्यानंतर आपण ज्या घरामध्ये राहतो, ज्या कुळात राहतो, त्या घरातील जे ज्येष्ठ मंडळी असतात, आईवडील, त्यांची सेवा करायची. जे सासू सासरे असतात त्यांची सेवा करायची, वडीलधारी मंडळींची सेवा करायची. का तर आपण करत असलेलं साधना, या साधनेला बळ कोण देत असेल ते वडीलधारी मंडळीची केलेली सेवेचं बळ मिळत असते, शक्ती मिळत असते. म्हणून यांची प्रामाणिकपणाने सेवा करायची, त्यांचा अवमान करायचा नाही, सदैव त्यांची सेवा करायची.